अल्पसंख्याक दिनानिमित्त अमरावतीतील आझाद विचार मंचातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या मागण्यांचं एक निवेदन सादर करण्यात आलं.
स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे झाली तरी अल्पसंख्याकांमध्ये, विशेषतः मुस्लिमांमध्ये आर्थिक विषमता आहे. सामाजिक असुरक्षितता आणि परकेपणाची भावना कमी होण्याऐवजी वाढते आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही अल्पसंख्याकांच्या नावावर केवळ राजकारण केलं जात आहे. मार्च दोन हजार पाच नंतर देशातील मुस्लिम समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या मागासलेपणाचं मूल्यांकन करण्यासाठी न्यायमूर्ती राजिंदर सच्चर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. बहुचर्चित सच्चर समितीचा अहवाल तीस नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी संसदेत मांडण्यात आला. त्यानंतरही सतरा वर्षे उलटून गेली तरी परिस्थिती जैसे थेच आहे. सच्चर समितीच्या अहवालातील सात मापदंडांतर्गत शहात्तरपैकी बहात्तर सूचना स्वीकारण्यात आल्या. याआधी देखील न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा अल्पसंख्याक कल्याण समिती आणि त्यानंतरच्या कुंडू समितीनं अल्पसंख्याकांच्या मागासलेपणाचं प्रमुख कारण विकासात तूट मानला आहे. अल्पसंख्याक समाजाच्या प्रगतीसाठी कोणतंही काम ठळकपणे करण्यात आलं नाही, उलट सर्व काही कागदावरच करण्यात आलं. अल्पसंख्याक समाजाची आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय स्थिती सुधारण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली.